साधारण 2 तासाला 1 तासाला 5-10 मिनिटाच्या.
चालेल, लावून टाका ना, थोडं जवळच घे. एक एक अवधूत चंदन श्री गुरुदेव दत्त. येषां चरण सान्निध्यात् भयमुक्तो भ्रमाम्यहं. ज्ञानाप्तयेतु तान् वन्दे यज्ञेशान् गुरुनायकान्. माणिक्यवीणामुपलालयन्तीं मदालसां मञ्जुलवाग्विलासां माहेन्द्रनीलद्युतिकोमलाङ्गीं मातङ्गकन्यां मनसा स्मरामि. चतुर्भुजे चंद्रकलावतंसे कुचोन्नते कुङ्कुमरागशोणे पुण्डरीक्षुपाशाङ्कुशपुष्पबाणहस्ते नमस्ते जगदेकमातः. माता मरकतश्यामा मातङ्गी मदशालिनी कटाक्षेतु कल्याणी कदम्बवनवासिनी. जय मातङ्गतनये जय नीलोत्पलद्युते जय संगीतरसिके जय लीलाशुकप्रिये. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुर्गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. व्याख्यामुद्रां करसदजीवे दक्षिणे सन्दधानो जानुन्यस्तः करसनधृतो दत्तवामोन्नतां सः ध्यानाभ्यासात् परसुखवशात् अर्धमामीलिताक्षो दत्तात्रेयो भसितधवलः पातु मां कृत्तिवासाः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जानकी जीवन स्मरण जय जय राम. आपण या श्री गुरुचरित्र भावकथेमध्ये काल गुरुचरित्राचा एकंदरीत आढावा आपण पहिल्यांदाच घेतला आहे. म्हणजे गुरुचरित्राला काय सांगायचं आहे, गुरुचरित्राचा नेमका उद्देश काय आहे, ज्या उद्देशासाठी तो ग्रंथ का निर्माण झाला आहे, या सगळ्याचा आपण काल विचार केला. आज प्रत्यक्ष कथेला सुरुवात करत आहोत. गुरुचरित्राचा जो पहिला अध्याय, त्यात सुरुवातीलाच आपल्याकडे नेहमीच पद्धत आहे, मंगलादीनी मंगलमध्यानी मंगलांतानीचे कर्माणि प्रथमते असा नियम आहे की कुठलंही कर्म करत असताना त्याचं मंगलाचरण पहिल्यांदा केलं पाहिजे, असा नियम आहे. तर त्या मंगलाचरणानुसार जर विचार केला तर गुरुचरित्रात काय, जसं ज्ञानेश्वरीमध्ये ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा हे जसं मंगलाचरण आहे, तसं ग्रंथकार हे मंगलाचरण करत असतात. मंगलाचरण का करावं याचं कारण असं की मंगलाचरण केल्यानंतर दोन फायदे. एक फायदा असा आहे, ग्रंथकाराच्या ठिकाणी असलेलं जे विघ्न आहे ते दूर होतं. ग्रंथकाराचे जे पापं असतात, म्हणजे एखादा मनुष्य ग्रंथ लिहायला बसला, लेखक आहे, त्या लेखकाचे काही पापं असतात, त्या पापामुळं ग्रंथ पूर्ण होणं अवघड जातं. काही वेळा आळस असतो, काही वेळा विषयच पुरत नाही, काही वेळा संदर्भ प्राप्त होत नाहीत, अशा अनेक गोष्टी असतात. तर त्या गोष्टीनुसार जर विचार केला तर अशी अनेक पापं दूर व्हावी म्हणून सांगितलेलं आहे की ग्रंथाचं मंगलाचरण केलं पाहिजे, ग्रंथामध्ये मंगलाचरण असलं पाहिजे. म्हणून आपल्याकडे सगळे मोठमोठे संत महंत जे स्वतःसिद्ध म्हणजे जरी असले तरीसुद्धा हा शिष्य संप्रदाय कळला पाहिजे, मंगलाचरण करतात हे कळलं पाहिजे, कारण मंगलाचरणाचं महत्त्व फार आहे. एक गोष्ट आहे मंगलाचरणाची, तुम्हाला मी सांगतो. वेदामध्ये येते की वैदिक लोकसुद्धा वेदमंत्र म्हणत असताना सुरुवातीला हरिही ओम असं म्हणतात, त्याच्याशिवाय वेदमंत्र सुद्धा म्हणत नाही. किती वेदमंत्र म्हटला, वस्तुतः वेदमंत्र सुद्धा भगवंताचे नावच आहे. असं म्हटलं की यावंती वेदाक्षराणी तावंती हरिनामानी, जेवढी वेदाची अक्षरं आहेत ती सगळी अक्षरं भगवंताची नामच आहेत. असं जरी असलं तरी वेदाला सुरुवातीला हरि ओम म्हटलं पाहिजे. नाही जर म्हटलं तर त्याचं मंगलाचरण बिघडलं म्हणून पुढलं काम सगळं बिघडून जातं. तैत्तिरीय उपनिषदामध्ये, तैत्तिरीय ब्राह्मणामध्ये एक गोष्ट येते, वेदामध्ये गोष्ट आहे की एकदा असं म्हणे की ब्रह्मदेवांच्या मनामध्ये असा विचार आला की बरेच दिवस झाले आपण वेदपारायण केलेलं नाही, तर आपण वेदपारायण करावं असं ब्रह्मदेवाच्या मनामध्ये आलं. आणि म्हणून वेदपारायण करण्याचं म्हटलं तर काय आहे की वेदपारायण करत असताना एकट्यानं वेदपारायण करू नये असा एक नियम आहे. कारण काय, वेदमंत्र म्हणत असताना काही चुका होतात, तर ती चूक सांगणारा कोणतरी एक पाहिजे. जसं श्रीमद भागवताच्या पारायणाच्या वेळेस सुद्धा नुसतं एक जण ब्राह्मण वेदा भागवत पारायणाला नाही चालत वस्तुतः. आता आपण चालवतो तो भाग वेगळा, पण भागवतकारांनी जे सांगितलंय की दोघं तरी कमीत कमी पाहिजेत आणि 5 जण ओम नमो भगवते वासुदेवाय तर जपायला पाहिजे. कशासाठी? हे मंत्र म्हणत असताना, वेद पारायण करत असताना, संहिता वाचत असताना एखादं अक्षर मागे पुढं होतं, काही चुका होतात, तर त्या चुकाच्या निराकरणासाठी म्हणून तेवढं नामस्मरण झालं पाहिजे म्हणून ओम नमो भगवते वासुदेवाचे 5 ब्राह्मण बसवायचे आणि कमीत कमी दोघं वाचायला पाहिजे असं भागवतामध्ये आहे. तर तसं वेदाचं पण आहे की वेदपारायण करत असताना, म्हणून आपल्याकडे घनपारायण वगैरे करत असताना एक श्रोता एक मुद्दाहून ठेवतात, एक म्हणणारा, एक पाठक, एक श्रोता. तसं ब्रह्मदेवांची इच्छा झाली की आपण वेदपारायण करावं, मग आपलं वेदपारायण ऐकणार कोण? म्हणून त्यांनी असं ठरवलं की आपलं वेदपारायण जे आहे ते विष्णूंनी ऐकावं अशी त्यांची इच्छा झाली. म्हणून ते विष्णूंकडे गेले, भगवान नारायणांकडे गेले. नारायणांना त्यांनी विनंती केली, म्हणले बरेच दिवस झालं वेदाची आवृत्ती झाली नाही, वेद पारायण झालं नाही, तर मला वेदाचं सगळं पारायण करायचं आहे आणि तुम्ही माझं पारायण ऐका. आता विष्णूंनी खरं म्हणजे विष्णूंनी नकार द्यायचा होता त्यांना, नाही म्हणायचं होतं त्यांना. पण नाही म्हणावं तर सर, नाही म्हणताना कसं असतं की समोरच्या माणसाचं सगळं बघून बोलायचं असतं ना. नकार देण्याच्या अनेक पद्धती, त्याच्यामध्ये एक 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 पद्धतीनुसार. तसं यांनी काय सांगितलं की असं आहे की तुम्ही म्हणताय मला वेदपारायणाचं ऐका म्हणून, पण मला वेळ नाही हो म्हणले. सध्या तुम्हाला माहिती आहे तुम्ही सगळं सृष्टी निर्माण करता, राक्षसांना वर देऊन बसता, बाकी सांभाळावं आम्हालाच लागतं ना. सगळ्या पुराणांच्या मध्ये जर तुम्ही पाहिलं तर ब्रह्मदेवांनी सगळ्या राक्षसांना वर दिले आणि ते मग ते सगळं शेवटी कोण करावं लागतं, ते विष्णूला अवतार घ्यावा लागतो. कुठं मत्स्य हो, कुठं कूर्म हो, कुठं नरसिंह हो, असं करावं लागतं. तर या सगळ्या धकाधकीमध्ये मी तर एका ठिकाणी बसून तुमचं वेद पारायण ऐकू शकत नाही म्हणाले. मग म्हणले याला पर्याय काय? याला एक पर्याय सांगतो म्हणाले. आणि दुसरी एक गोष्ट अशी असते की माणसाला चूक सांगितलेली आवडत नाही. किती माणसानं मानभावीपणानं तरी म्हटलं नाही नाही माझी चूक सांगा, काही हरकत नाही, आमच्यात काही कमीपणा असला, आयोजक म्हणतात की नाही आमच्यात काही कमी असेल तर सांगा म्हणून, पण ते सांगितलेलं आवडत नसतं. आलं लक्षात? असं मूळ असतं ते. मानभावीपणा वेगळा, पण मुळामध्ये माणसाची ही प्रवृत्ती आहे की माणसाला स्वतःची चूक दुसऱ्यानं दाखवलेली आवडत नाही, स्वतःची चूक स्वतःला कळावी. आता ब्रह्मदेवासारख्यांना सांगायचं, त्यांना ते पटलं पाहिजे, म्हणून विष्णूंनी एक मधला पर्याय काढला. आणि तो पर्याय असा काढला की ते म्हणाले असं आहे की मला तर वेळ नाही आहे, पण मी तुम्हाला सांगतो की हे आमचं वैकुंठ आहे की नाही, या वैकुंठात दिव्य दिव्य झाडं आहेत, वैकुंठामध्ये दिव्य वृक्ष, दिव्य फळं, दिव्य भोग आहेत सगळे. तर त्या दिव्य झाडापैकी एक झाड वडाचं आहे म्हणाले. या वडाच्या झाडाखाली बसा आणि वेद पारायण करायला सुरुवात करा. वडाच्या झाडाखाली बसून तुमची चूक लागली, तुमचं मंत्र म्हणताना चुकलं, एक जरी स्वर खालचा वर वरचा खाली काही जरी झाला तरी काय होईल म्हणले की त्या झाडाचं एक पान गळून पडेल. झाडाचं एक पान गळून पडेल. झाडाचं एक पान गळून पडलं की समजायचं आपलं काहीतरी चुकलंय, मग ते दुरुस्त करायचं, पुढे जायचं म्हणाले. सोपा मार्ग आहे. ब्रह्मदेवांना ते आवडलं. म्हणजे आपल्या चुका कोणाला झालेल्या फारसं कोणाला बघवत नसल्यामुळे त्यांनी वाटलं मधला मार्ग काढला. ब्रह्मदेवांनी सहर्ष ते स्वीकारलं आणि ब्रह्मदेवांनी योग्य मुहूर्त पाहून वेदपारायणाला सुरुवात केली. पारायणाला बसले, ऋग्वेदाचा आरंभ केला. ऋग्वेदाचा पहिला मंत्र आहे अग्निमिळे म्हणायला सुरुवात केली. ओम अग्निमिळे पुरोहितम यज्ञस्य देवमृत्युजम होतानुरत्न धातुम असा मंत्र म्हणला. जसा हा मंत्र झाला तसं झाडाचे असलेले नसलेले सगळे पानं खाली गळून पडले, झाडावर एक पान राहिलं नाही.
आता प्रत्येक अक्षराला एक चूक असं जरी गृहीत धरलं तरी तो मंत्र 24 अक्षराचा, गायत्री छंदाचा मंत्र तो, म्हणजे 24 पानं पडावेत सगळंच पान, म्हणजे काय प्रत्येक किती चुका समजाव्यात, एवढ्या असंख्य. आता झाडाला काय पानं कमी असतात का? असंख्य असतात. एवढी चूक कसं काय झाली? ब्रह्मदेव खिन्न झाले, अत्यंत खिन्न होऊन ते विष्णूंकडे आले. ब्रह्मदेवांचा पडलेला चेहरा पाहून विष्णूंना लक्षात आलं काहीतरी फारच बिघडले. म्हणले काय झालं? म्हणले काही नाही, मी सुरुवात केली आणि मंत्र म्हणायला सुरुवात केल्यानंतर पहिलाच मंत्र झाला म्हणले, दुसराही मंत्र नाही झाला. आणि पहिल्याच मंत्रामध्ये झाडाची असलेली नसलेली सगळी पानं गळून पडली. आता काय करायचं? भगवंतांनी त्यांना प्रश्न विचारला की तुम्ही सुरुवात कशी केली? ते म्हणले काही नाही, अग्निमिळेपासून सुरुवात केली, जशी सुरुवात आहे. ते पण अग्निमिळेच्या आधी हरिही ओम म्हणायचं असतं, ते म्हणलं का तुम्ही? म्हणले नाही, इथंच सगळं म्हणले, सगळं ते मुसळ केरात गेलं म्हणले, इथं सगळी चूक जी झाली ती झाली. याचा अर्थ मंगलाचरणाशिवाय हा शिष्ट संप्रदाय. म्हणून वेदव्यास, ज्ञानोबा माऊली हे सगळे मोठमोठे लोक सुद्धा वस्तुतः यांना काही विघ्न दूर करणं स्वतःच्या सामर्थ्याने अशक्य थोडीच आहे, पण तरी सुद्धा हे सगळेचे सगळे लोक मंगलाचरण करतात. भागवतामध्ये मंगलाचरण आहे, जन्माद्यस्य येतोन्वयादितरतश्चार्तेष्व विघ्नस्वराट. त्याप्रमाणे आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्य आत्मरूपा. त्याप्रमाणे सुरुवातीला श्री गुरुचरित्रामध्ये प्रत्येक अध्यायात मंगलाचरण केले. त्यांनी अगदी शब्दशः आज्ञा पाळली गुरुचरित्र ग्रंथकारांनी, महाभाष्यकारांची. मंगलादीनी मंगलमध्यानी मंगलांतानी च कर्माणि प्रथन्ते वीरमत आयुष्मत पुरुष भवंती असं म्हटलेलं आहे की मंगलादीनी मंगलमध्यानी मंगलांतानी च, म्हणजे कुठल्याही कर्माच्या सुरुवातीला मंगलाचरण झालं पाहिजे, त्यामध्येही झालं पाहिजे आणि अंती पण झालं पाहिजे. सर्व दृष्टीने विचार करता म्हणून आपल्याकडे जुन्या म्हणजे सगळ्या आपल्या ओळीबद्ध ग्रंथामध्ये पहिल्यांदा मंगलाचरण ओम श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः हे मुद्दाहून केलं जातं. कारण गणेशस्तव पाठादितः सर्वे विघ्ना शमय्यांती गणेशस्तव पाठतः असं शास्त्रवचन आहे की सगळे विघ्न जे काय असतील ते सगळे विघ्न दूर होतात. ते कोणाच्या? गणेशस्तव पाठतः. गणपतीची स्तुती केली, सरस्वतीची स्तुती केली, त्याप्रमाणे त्या ठिकाणी यांनी पहिल्यांदा गणपतीची स्तुती केलेली आहे. ओम नमोजी विघ्नहरा गजानना गिरिजाकुमारा जय जय लंबोदरा एकदंता शूर्पकर्णा. ज्ञानोबारायांनी सर्वात पहिल्यांदा जी घेतलंय ते आत्मरूपा म्हटलं. देवा तुझी गणेशू नंतर, म्हणजे ज्ञानोबारायांचा आणि याच्यातला दोन्हीतला फरक असा आहे की हा ग्रंथ कर्मकांडाला धरून चालणार आहे, आणि ज्ञानेश्वरी जो आहे तो केवळ अध्यात्मपरच आहे, म्हणून त्याचा मुख्य उद्देशच आत्मतत्व सांगण्याचा असल्यामुळं ज्ञानोबारायांनी पहिल्यांदा मंगलाचरण केलं, ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. मग म्हणाले देवा तुझी गणेशू सकलार्थमती प्रकाशू म्हणे निवृत्ती असू वगैरे. तसं इथं यांनी विघ्नहरा, कारण काय आहे, महागणपती जे आहे, गणपतीचं काय आहे वैशिष्ट्य असे की वेदामध्ये सुद्धा असं म्हटलं की नरते त्वत्क्रियते किंचनारे महामरकम मगमन चित्रमर्चा, की हे भगवंता तुझ्याशिवाय कोणतीही पूजा केलेली ती पूजा ही विघ्नयुक्तच होते. म्हणून पहिल्यांदा गणपतीशिवाय कुठलीही पूजा केली जात नाही. म्हणून आपल्याकडे काही असो, कोणतंही कर्म असो, फक्त अपर कर्म सोडून, अपर म्हणजे श्राद्ध आणि अंत्येष्टी जर सोडलं तर बाकी मंगलकर्म जे आहे त्या मंगलकर्मामध्ये पहिल्यांदा गणपती पूजन, नंतर वरुण पूजन होतं बघा. त्याचं कारण असं की गणपती ही या विघ्नाची देवता आहे. गणपतीची देवता, गणपती मुळातच विघ्नाची देवता आहे. विघ्न दूर करायचे असेल तर गणपतीला नमस्कार केला पाहिजे आणि गणपतीची पूजा केली पाहिजे. म्हणून पहिल्यांदा गणपती पूजन हे सगळीकडे आहे. आणि त्याच्यानंतर वेदानुसार वरुणाची पूजा केली जाते. पुराण वाङ्मयात किंचित भेद आहे, पण वेदानुसार वरुणाची. म्हणून आपल्याकडे कुठल्याही कर्मामध्ये पहिल्यांदा गणपती पूजन, नंतर वरुण पूजन केलं जातं. म्हणजे पुण्यावाचन जे केलं जातं की नाही, एखाद्या यज्ञ कर्माला वगैरे बसलो की पुण्यावाचन करतात. पुण्यावाचनामध्ये काय असतं, वरुण असतो. वरुण कोण आहे, तर वरुण हा असा आहे की आपले सगळे कर्म जाणणारा तो देव आहे. पहिल्यांदा तो पहिल्यांदा जाणतो, नंतर मग ते चित्रगुप्ताकडे जातं, नंतर ते यमाकडे जातं. असं ते सगळं प्रकरण आहे. तुमच्यावर पूर्ण लक्ष ठेवणारा जो कोण असेल तर तो वरुण आहे. वेदामध्ये वरुणाला म्हटलंय ऋत, ऋताधिपती. ऋत, ऋत या शब्दाचा अर्थ जे आपले वैश्विक नियम आहेत. कोणते नियम? वैश्विक नियम म्हणजे कोणते? सूर्योदय होणार, चंद्रोदय होणार, पृथ्वी सूर्याच्या भोवती फिरणार, हे जे सगळे नियम आहेत या सगळ्या नियमांना म्हणतात ऋत. हे वैश्विक सत्य. ह्याचं सगळं आधिपत्य कोणाकडे? वेदानुसार वरुणाकडे आहे. म्हणून वरुणाचं मुख्य, वरुण हा आपले जलदेवता पण आहेच आहे आणि बाकी असं पण आहे, म्हणून ऋताधिपती आहे. म्हणून वरुणाची पूजा, जलाची पूजा आणि सगळ्या देवता ज्या आहेत ते इमा आप श्वतमाहा इमा सर्वस्य भेषजीही इमा राष्ट्रस्य वर्धनीही इमा राष्ट्रभृतोमृताः. वरुणाच्या ह्या सगळ्या ज्या वरुण देवता कोणाची? जलाची. तर पाणी हे जे आहे मुख्य, पाण्याचं तर आधुनिक काळात तर खूप महत्त्व आहेच आहे, पण आपल्या सगळ्या शास्त्रामध्ये पाण्याची पूजा होते. वरुणाची पूजा म्हणजे काय, आपण काय वरुण कवडाची पूजा करतो, त्या कलशाची पूजा करतो की नाही, पाण्याची पूजा करतो की नाही. पाणी कशामुळं, तर इमा आप शिवतमाहा इमा सर्वस्य भेषजीही. जल जे आहे हे सगळ्या रोगावरचं औषध आहे.
पाणी हेच औषध आहे वस्तुतः. किती मोठा रोग होऊ द्या, आयुर्वेदामध्ये एक विशिष्ट पद्धत आहे पाणी पिण्याची, त्या त्या महिन्यानुसार. गणेश्वर शास्त्री द्रविड गुरुजी आता येणार आहेत, त्यांच्याकडून एकदा लिहून घ्या. ते सांगतात की कोणत्या महिन्यात कसं पाणी प्यायचं. म्हणजे 12 महिन्याची पद्धत वेगळी पाणी पिण्याची. त्या पद्धतीने जर पाणी पिलं तर ते पाणीच तुमचं औषध होतं. इमा आप शिवतमा हा, कारण वेद म्हणतो इमा सर्वस्य भेषजी, हे सगळे सगळ्याचे औषध आहे. आणि इमा राष्ट्रभृतोमृताः, पाणी हे राष्ट्राला धारण करणारे, राष्ट्राचे वर्धन करणारे. इमा राष्ट्रभृतोमृताः इमा राष्ट्रस्य वर्धनीही इमा राष्ट्रभृतोमृताः, अमृत आहे, राष्ट्राचं वर्धन करणारे आणि राष्ट्राला संजीवन देणार आहे. म्हणून मुख्य देवता जी आहे ती गणपती आणि वरुण. म्हणून मंगलाचरण करण्याची आपल्याकडे पद्धत आहे. त्याप्रमाणे याच्यामध्ये गुरुचरित्रामध्ये सुरुवातीला मंगलाचरण केलेलं आहे. ते पहिल्यांदा गणपतीचं मंगलाचरण करण्यापाठीमागे दोन्ही कारण आहेत की एकतर विघ्न हे एक कारण आहेच आहे, शिवाय गणपती हे विद्येची देवता आहे. विद्येमध्ये सुद्धा दोन फरक आहेत, हे लक्षात ठेवा. एक शास्त्रविद्या आणि एक कवित्वविद्या, या दोन्हीमध्ये फरक आहे. शास्त्रविद्या म्हणजे सायन्स ज्याला म्हणता तुम्ही, ज्याला तत्वज्ञान, दर्शन, सायन्स म्हणजे कार्यकारण भावाचा ज्याच्यात विचार, खूप कठीण विद्या ज्या आहेत त्या सगळ्या शास्त्रविद्या. आणि दुसऱ्या ललित ज्या विद्या आहेत त्या म्हणजे कवित्वविद्या, साहित्यविद्या. तर त्यातली शास्त्रविद्येची देवता गणपती आहे आणि साहित्यविद्येची देवता शारदा आहे, सरस्वती आहे. म्हणून आपल्याकडे गणपतीची पण स्तुती होते आणि शारदेची पण स्तुती होते. शारदा प्रसन्न झाली म्हणजे मंजुल बाण येते माणसाला. शारदा प्रसन्न झाली की कवित्व येतं. शारदा प्रसन्न झाली की चांगल्या पद्धतीची पदलालित्य, परिपूर्ण बोलणं होतं. हे सगळं शारदेच्या ना. म्हणून इथं गणपतीची पूजा, त्याच्यानंतर गणपतीची पूजा झाल्यानंतर त्यांनी शारदेची पूजा केली, कारण शारदा ही वाणी आहे, आपल्या सगळ्यांच्याच ठिकाणी तिचा वास आहे. वैखरी वाणी जी आहे, आपण जे बोलतो हे बोलणं शारदा आहे, हीच आपली मुख्य आहे, हीच माया आहे. याच म्हणून यांनी रामदास स्वामींनी तिला मूळ माया म्हटलंय आपल्या ह्याच्या मंगलाचरणामध्ये, मनाच्या श्लोकात, दासबोधातच नाही, मनाच्या श्लोकात. गणाधीश जोईश सर्व गुणांचा मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, नमो शारदा मूळ चत्वार वाचा गमू बंद अनंत या राघवा. तर ते नमो शारदा मूळ चत्वार वाचा म्हणजे मूळ माया आहे. जी मूळ माया जी आहे भगवंताची, ती सगळी आपली वाणी आहे, ती शारदा आहे. म्हणून तिची कृपा झाली पाहिजे. कारण ग्रंथ लिहायचा म्हटलं, ग्रंथाचा विचार करायचा म्हटलं की ग्रंथाचे शब्द सुचले पाहिजे. उगीच रला ट टला ख करून अशा कविता करून काही चालत नाही. तशा कविता केल्याने काही होत नाही, कळलं का?
<clears throat> ज्ञानोबा रायांनी लिहिलेली ज्ञानेश्वरी 700 वर्षापासून टिकून आहे की नाही? तसं ग्रंथाच्या पाठीमागे पुण्यही पाहिजे. आता गुरुचरित्राला लिहून नाही म्हटलं तरी 350-400 वर्ष झाले. हा ग्रंथ घरोघरी आहे आणि या ग्रंथाच्या पारायणाने लोकांची कामं होतात. म्हणजे केवढं पुण्य त्यांनी उभं केलं, त्याचं कारण त्या पद्धतीने ते गेले. म्हणून पहिल्यांदा गणपती, नंतर शारदा, असं करून त्यांनी नंतर आपल्या गुरूंना वंदन केलंय. आणि गुरूंना वंदन करून मग पराशर वगैरे जे कवी, मुख्य कवी कोण आहे हे पण आवश्यक आहे की आधी कवी वाल्मिकी. आपल्या वैदिक वाङ्मयामध्ये सर्वात पहिल्यांदा वैदिक वाङ्मयानंतर जर पौरुषेय वाङ्मय जर कोणतं झालं, वेद जे आहेत त्यांना वेदाला म्हणतात अपौरुषेय वाङ्मय. ते कोणी लिहिले नाहीत. आधुनिक आपल्याला शिकवले शाळेमध्ये की ऋग्वेदाचा काळ, यजुर्वेदाचा काळ, ते सगळं चूक आहे. वेद हे एकदम निर्माण झाले. सहयज्ञा प्रजा सृष्ट्वा पुरोवाच प्रजापती अनेन प्रसविक्षध्वम एषवो स्पृष्ट कामधुक. या श्लोकामध्ये काय अर्थ आहे? एकाच वेळेस मनुष्यांची निर्मिती आणि वेदांची निर्मिती एकदाच झाली. वस्तुतः सृष्टीच्या आरंभी वेदाची निर्मिती झाली आहे, कारण वेदांपासूनच सृष्टी निर्माण झाली अशी कथा पुढे येणार आहे. तर वेदांची निर्मिती, वेदानंतर छंदोबद्ध वाङ्मय जर कोणाच्या तोंडातून पहिल्यांदा बाहेर आलं असेल तर ते म्हणजे वाल्मिकींच्या तोंडातून आलं. वाल्मिकींनी हे म्हणून वाल्मिकी हे आधी कवी आहेत. त्यांनी रामायण नावाचं काव्य लिहिलं, रामायण, मग त्याच्यानंतर वेदव्यास महाभारत नावाचं काव्य. आता हे रामायण आणि महाभारत हे नुसतं काव्य नाही आहे, तो इतिहास पण आहे. म्हणून यांना पुराण म्हणत नाहीत. पुराणात या दोघांची गणना होत नाही. हे पुराणाच्या बाहेरचे ग्रंथ आहे, काव्य आहे, ते काव्य पण आहेत आणि इतिहास पण आहे. तर ते त्याप्रमाणे त्यांनी पहिल्यांदा मग कविकुळ जे आहे ते कविकुळामध्ये सर्वात पहिले वाल्मिकी, त्याच्यानंतर वेदव्यास, त्याच्यानंतर कालिदास, हे सगळे लोक येतात. त्या सगळ्यांना वंदन त्यांनी केलेलं आहे. आणि मग त्यांना वंदन करून मग आपल्या स्वतःच्या घराचं इतिहास सांगितला. मी कोण आहे मी काल सांगितलं, ते कौंडिन्य गोत्र आहे, त्यांची आपस्तंभ सूत्र आहे, तैत्तिरीय शाखा आहे. आणि सायंदेव हे जे साक्षात नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचे अनुग्रहित होते. नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी त्यांच्यावर साक्षात अनुग्रह केलेला आहे. त्याच्यापासून हे पाचवे आहेत असं त्यांनी पूर्वापार ते म्हणाले, असे ते आहेत. म्हणून यांनी स्वतःचं नाव ठेवले सरस्वती गंगाधर. यांच्या वडिलांचं नाव गंगाधर आहे. आणि मग ते पुढे म्हणतात की पूर्वापार अमुचा वंशी गुरुप्रसन्न अहर्निशी निरोप देती माते परियसी चरित्र आपुले विस्तारी. आमच्या घराण्यामध्ये गेल्या 5-6 पिढ्यापासून तरी गुरुची परंपरा आहे, गुरूंची सेवा करायची पद्धत आहे आमच्या घरात. कारण आणि गुरु आमच्यावर प्रसन्न आहे. नरसिंह सरस्वती स्वामी महाराज आमच्या घरावर पूर्णपणे प्रसन्न आहे.